रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माहेरवाशींनी झोका खेळून आणि गाणे म्हणत साजरा केला अक्षय तृतीया सण. धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये अक्षय तृतीयेचा सण हा माहेरवाशिणींनी झोका खेळून आणि गाणे म्हणत साजरा केला. खानदेश भागामध्ये अक्षय तृतीया सणासाठी माहेरवाशिणींनी आपल्या माहेरी येत असतात आणि गावामध्ये झोका खेळत गाणे म्हणत हा अक्षय तृतीयाचा सण या माहेरवाशिणी साजरी करत असतात. यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे माहेरवाशिणींनी हा सण साजरा केला असल्याचं दिसून येत आहे. खानदेश भागामध्ये अक्षय तृतीया सणाचं महत्त्व अधिक मानलं जातं. त्याप्रमाणे धुळे तालुक्यातील आर्णी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माहेरवाशिणींनी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला.
आज अक्षय तृतीयानिमित्त पुरणपोळी, रसपोळी वगैरे करून जेवण करून आम्ही जमलेलो इथे सगळे महिला अक्षय तृतीयाचा आनंद घेण्यासाठी झोका खेळायला सगळेजण जमलो आणि आलो इथे झोका खेळायला, गाणे वगैरे सगळं आम्ही खेड्या गावात ह्याच रीती रहिवासी सगळ्या पारंपरिक चालवण्यासाठी आम्ही इथे अक्षय तृतीयाचा आनंद घेतोय.
खेडेगावात. अक्षय तृतीयानिमित्त आम्ही आर्णे गा धुळ्याला राहतो. आर्णे गावात आलो. आर्णे गावात पुरणपोळी, रसपोळी सर्व स्वयंपाक करून जेवण करून सगळे महिला जमलो आणि इथं अक्षय तृतीयानिमित्त झोका खेळतोय, गाणे म्हणतोय, गप्पा गोष्टी. शहरात राहून हा आनंद मिळत नाही, पण खेड्यात येऊन हा आनंद मिळतो. सगळे एकदम मन मोकळेपणाने जीवन जगतोय. आजचा दिवस खूप.
मला हो हुशार आहे ना.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.